शिर्डी वाहतूक शाखेने काल दिवसभर अवैध प्रवासी वाहतुकीवर धडाकेबाज कारवाई करत लाखो रुपयांचा दंड वसूल केला असून यापुढे कुणाचीही गय केली जाणार नसल्याचे शिर्डी पोलीस वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक महेश येसेकर यांनी सांगितले. काल सकाळपासूनच सदर कारवाईला सुरुवात करण्यात आली होती. पोलीस निरीक्षक येसेकर यांनी दोन दिवसांपूर्वी शिर्डीतील अवैध प्रवासी वाहनांच्या चालक मालकांना व संबंधित संघटनांना अल्टिमेटम दिला होता. त्यामध्ये शिर्डीत प्रवासी व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक चालक नोंदणी करून घेणे, प्रॉपर गणवेश नसल्यास रिक्षा चालवता येणार नाही, चालकाकडे बॅच असलाच पाहिजे, चालक गुन्हेगारी प्रवृत्तीचा किंवा नशेबाज असू नये, त्यासाठी त्यांचे पोलीस व्हेरिफिकेशन त्यासाठी त्यांचे पोलीस व्हेरिफिकेशन बंधनकारक असेल. नोंदणी गाडीचे कागदपत्र नसलेल्या वाहनावर कारवाई करून जप्त करण्यात येणार आहे. काल व आज दिवसभर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश येसेकर तसेच पिंपळे सहाय्यक फौजदार Rizwan Shaikh, police head constable Sannase, Prasad Ingale, Pardeshi Parbhane, Banat Golkar, Anand Pagare, चालक भिंगार दिवे यांनी सदर कारवाईत भाग घेतला. दरम्यान सदर कारवाईबाबत वाहतूक शाखेचे प्रमुख महेश येसेकर यांना सदर कारवाईबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की दोन दिवसापूर्वी सर्व प्रवासी वाहनांच्या चालक मालक यांना सूचना दिल्यात. नियमांची पूर्तता करण्याबाबत वारंवार सूचना दिल्या आहेत. ज्यांना proper dress code, proper badge, नोंदणी, पोलीस व्हेरिफिकेशन असेल त्यांच्याच वाहनांना परवानगी दिली जाईल, अन्यथा कुणाच्याही दबावाला बळी न पडता कायदेशीर कारवाई केली जाईल. यात कुणाचीही गय केली जाणार नसल्याचे येसेकर यांनी सांगितले. दरम्यान वाहतूक शाखेने कालपर्यंत चव्वेचाळीस विनापरवाना प्रवासी वाहतूक व ई चलनाद्वारे पंचेचाळीस गाड्यांवर सदोतीस हजार सातशे पन्नास रुपयांचा दंड केलाय. या कारवाईचे शिर्डी शहरातून स्वागत होत असून सदर कारवाई कायम चालू ठेवावी अशी मागणी होत आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.